हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आज थोडीशी शॉपिंग करायची होती. 2-3 वीक झाले अन्वीसाठी जॅकेट बघत आहे, तिच्या बाबासाठी जॅकेट बघत आहे, पण त्यांना काही जॅकेट मिळालं नाही. तर आज आम्ही डेकॅथलॉनमध्ये गेलेलो होतो. तर तिथं एक अन्वीला जॅकेट आवडलं. क्वालिटी छान होती, पण तिच्या साईजचं नव्हतं, थोडं मोठं वाटत आहे. तरी पण मग घेतलं, कारण की मुलं लगेच लांब होतात, मोठे होतात आणि जॅकेट लवकर असे खराब होत नाही. पण इथं पण डेकॅथलॉनमध्ये ना विंटर जॅकेट वगैरे सर्व त्यांनी काढून टाकलेले होते का विकल्या गेलेले होते, पण पूर्ण रिकामं होतं आम्ही गेलो तेव्हा. आणि तुम्हाला मधोमधच माझा <laughs> आवाज येत असेल नाक ओढण्याचा, तर भयंकर मला सर्दी खोकला झालेला. इथं सर्दी खोकल्याचं खूप वातावरण चालू आहे, बाहेर पण थंडी आहे, त्याच्यामुळे सर्वांना इन्फेक्शन आहे. त्याच्यानंतर तिला एक छान पुलोवर भेटलं होतं, तर ते पुलोवर पण तिला घेऊन घेतलं. आणि जॅकेट पण मग बघतच होतो की तिच्या साईजचं मिळते का. आधी तिच्या साईजचं पण मिळालं नाही आम्हाला, तर अन्वीला जे जसं होतं तसं जॅकेट आम्ही घेऊन घेतलं. नंतर अदितीच्या बाबासाठी बघत होते आणि इकडे मुलींना खेळत होत्या. सर्व स्पोर्टच्या वगैरे ॲक्सेसरीज इथं असतात लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी. तर ते मग मुली काय करतात, इकडे आम्ही शॉपिंग वगैरे करतो, कपडे वगैरे बघतो आणि मुली मस्त इकडे खेळतात, काही सायकल वगैरे चालवतात, जे आवडते त्यांना ते करून बघतात. इथं सर्व प्रकारचे आपले जे रोल शूज असतात ते मिळतात, लहानपासून मोठ्यापर्यंत सर्वांचे असतात. खूप वेगवेगळ्या प्रकारचे इथं मिळतात. अदिती छान करते, पण अन्वीला अजून पण तो जमत नाही एवढं. तर अन्वीला घालून ती शिकवत होती कसं चालायचं, कसं पाय उचलायचं, तर त्यांचं इथं चालू होतं.
नाही, छान आहे तुझा, मला तुझा कलर अजून आवडला.
नंतर अदितीच्या बाबांनी पण खूप जॅकेट बघितले, त्यांचे पण जॅकेट खूप कमी होते. जे विंटरचा स्टॉक आहे त्यांनी खूप कमी ठेवलेला होता. त्यांनी 2-3 जॅकेट बघितले, पण त्यांना काही क्वालिटी आवडली नाही, काही जे आवडत होते ते त्यांना साईजमध्ये मिळत नव्हते. तर इथं मग मी पण हे जे पुलोवर आहे ते स्वस्त म्हणजे स्वस्त्यामध्ये ठेवलेले होते, त्यांनी काही 5-10% त्याच्यावरती ऑफर होती. तर म्हटलं पुढे चालून आपल्याला थंडी कमी झाली की एक पुलोवर पाहिजे, तर मी पण इथं ट्राय केलं, तर मला छान वाटलं ते पण माझ्याकडे होतं ऑलरेडी एक यामधूनच, तर मग मी घेतलं ते. नंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे यामधूनच एक आहे, तर मग नंतर मी कॅन्सल केलं.
छान दिसतं.
नंतर माझ्या मैत्रिणीचा फोन आला की तू डायरेक्ट तिथून माझ्याकडे. तिला समजलं की तब्येत पण बरी नाही आणि खूप थकलेली आहे, त्याच्यामुळे मग ती म्हणे मी काहीच ऐकत नाही तुझं. तिला म्हटलं मी घरी जाते, आराम करते. नाही म्हणे, तू डायरेक्ट तिथून आता शॉपमधून माझ्याकडे. तर आल्यानंतर तिनं मस्त गरमागरम चहा ठेवला. स्वयंपाक ऑलरेडी तिने करून ठेवलेला होता. तिला म्हटलं होतं मी येते आणि आपण दोघी मिळून करू, तर नाही म्हणे, तू ये आधी. तर मी गेल्यानंतर गेली तर बघितलं स्वयंपाक वगैरे सर्व तयार होता. जाताबरोबर तिने चहा ठेवला आणि आज तिने छान त्यांच्या स्टाईलमध्ये त्यांच्याकडे बनवतात तशी तिने दालबट्टी बनवलेली होती आणि त्याच्याबरोबर एक काहीतरी मिक्स भरता बनवला होता, चोका म्हणतात ते. तर त्यामध्ये काहीतरी सांगत होती बटाटा, वांगं आणि असं काहीतरी ऑनियन वगैरे आणखी टाकलेलं होतं बऱ्याच गोष्टी तिने. खूप छान लागत होतं. आपली जशी बट्टी असते तुपामध्ये तयार केलेली, तसंच त्यांचं ते असतं, एवढंच की त्यांच्यामध्ये काहीतरी स्टफिंग केलेली असते आतमध्ये. तर तिने सर्व स्वयंपाक बनवून ठेवलेला होता. कधी कधी आयुष्यात अशी माणसं भेटतात त्यांच्याशी आपलं काहीही नातं नसते, नावाचा कुठलाही हक्क नसतो, तरी ती माणसं आपल्यासाठी निस्वार्थपणे काळजी करतात. आपल्या डोळ्यातलं दुःख न बोलताही ओळखतात, आपल्या आनंदात स्वतःचा आनंद शोधतात आणि अडचणीच्या वेळी कोणताही प्रश्न न करता सोबत उभे राहतात. रक्ताची नाती नसली तरी ही माणसं आपल्या मनात आपलीच असतात, कारण ही नातं ओळखीवर नाही तर मायेवर, विश्वासावर आणि जीव लावण्यावर उभी असतात. अशीच हे एक नातं आहे माझ्या मैत्रिणीचं आणि माझं. मी न सांगता तिने फोनवरच ओळखलं की हिला बरं नाही आहे आणि खूप थकलेली आहे, कारण माझं चालते इकडचं काम झालं का तिकडचं काम, तर तिला समजून गेलं की खूप थकलेली आहे. तर तिने मग सर्व बनवून ठेवलं. मी म्हटलं तिला की मी घरी जाते आणि मी आराम करते थोडा. नाही म्हणे, तू घरी जाणार, थोडा राईस वगैरे असंच काही करणार, कारण तुझी तब्येत ठीक नाही, तू डायरेक्ट माझ्याकडे ये, मला काहीच ऐकायचं नाही. तर तिथं गेली तर बघते तर सर्व करून ठेवलेलं, मस्त अद्रक घालून चहा केला माझ्यासाठी. आणि अन्वीमध्ये तिचा प्रचंड जीव. अन्वीचं आणि तिचं काय मागच्या जन्माचं काहीतरी नातंच असणार. अन्वी जी म्हणते ते ती करते. ती जर जेवली नाही अन्वी तर ती स्वतः प्लेट घेऊन जाते, तिला पोटभर खाऊ घालते. आणि आम्ही कधी पण काही असलं, तिला जर एक मेसेज किंवा एक कॉल केला तर धावून येते लगेच. अशी नाती खूप तयार कमी होतात आणि खूप कमी अशी माणसं मिळतात. तर खूप प्रेमळ फॅमिली आहे, तुम्ही बघू शकता. खूप सारे अशा गोष्टी आहे की मी व्हिडिओमध्ये कॅप्चर करू शकले नाही, छोट्या छोट्या गोष्टी कॅप्चर केल्या. तर मग जॅकेटची गोष्ट निघाली की तुम्ही आणलं की नाही, तर मग दादांनी जॅकेट घेतलेलं होतं दोन, काही त्यांच्याकडे होतं, त्यांनी घालून दाखवले. असंच एक सेम आम्ही बघितलं तर यांना तिथं आवडलं नव्हतं. आणि मग घरी आल्यानंतर मग दादांनी सांगितलं की थांब मी तुला दाखवतो आणि तू घालून बघ तुला कसं वाटते, नंतर आपण हे जॅकेट तुला ऑर्डर करू. तर त्यांनी एकदम छोट्या मोठ्या भावांसारखं जॅकेट काढून त्यांना घालून वगैरे दिलं. आणि असंच मस्त गप्पा करत करत रात्री आम्ही 1 वाजेपर्यंत गप्पा मारत होतो. नंतर मग 1 वाजता आम्ही झोपलो. सकाळी उठले तर दादांनी मस्त चहा ठेवलेला होता आणि म्हटलं आता काहीतरी, कालपासून नुसती बसलेली होती, तर तिला म्हटलं मी वॉटरमेलन चिरते, तू बाकीचे कामावर. तर सकाळी सकाळी तुम्ही बघत असणार आमचे डोळे वगैरे तोंड सर्व रात्री खूप वेळ जागी असल्यामुळे इथं सुजलेले होते सर्वांचे डोळे, सर्वांचं तोंड तसंच झालं होतं. तर सकाळी उठल्यानंतर ब्रश वगैरे केला, मी वॉटरमेलन चिरलं, दादांनी इथं चहा ठेवला आणि माझी मैत्रीण ती बाकीची कामं आवरत होती. तर इथं आम्ही मस्त सकाळी सकाळी फ्रेश वॉटरमेलन खात होतो आणि याच्यानंतर मस्त आता चहा वगैरे पित आहे आणि मस्त निवांत बसून आम्ही आमचा चहा एन्जॉय करत आहे. सकाळी आम्ही लेटच उठलो, कारण रात्री 1 वाजता झोपलो, सकाळी 9 वाजता आम्ही उठलो.
मैं पूछ रही हूँ, लाइट चाहिए क्या वीडियो के लिए या अब एनफ है?
हो, लाईट लावा नाही तर.
इनफ है, इनफ है.
अम्मा, त्याच्यात साखर टाकायला.
नाही, बिना साखर.
साखर नहीं, बिना साखर.
लाईट लावा ना मग.
थोड़ा थोड़ा स्नो है.
ऐसा वीडियो करने के लिए चाहिए मुझे कोई एक बंदा.
वाह.
खाली मैं काम करूँ और वीडियो करे.
देखो.
धीरे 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 धीरे.
देखो, एक यूट्यूब चला रही उसमें भी उसको बंदा चाहिए.
नहीं ना रे, सच में वो क्या करती हूँ, वो ट्राइपॉड यहाँ से उठा के वहां से रखती हूँ, क्योंकि एक ही एंगल से दिखाने से लोग बोर हो जाते हैं ना.
भूल जाती है. नेहा को चाय पी रहे हैं हम.
सकाळी पण आम्ही उठलो तर ती मला म्हणत होती, तू फक्त बसून राहा, तू काहीच करायचं. तिने खरं सांगते तुम्हाला, तिने मला चहाचा एक कप पण उचलू दिला नाही. जे वॉटरमेलन एक मी कापलं ना छोटंसं, ते पण मी फार जबरदस्तीने कापलं. नाही नाही, तू नको कापू, आम्हीच सर्व करणार आहे, तू काहीच करायचं नाही, तू फक्त आराम कर. तर अशी ही माझी मैत्रीण आहे आणि खूप काळजी करते, खूप जीव लावते. त्याच्यानंतर आम्ही मस्त चहा वगैरे पिला, गप्पा वगैरे केल्या मस्त आरामात बसून. आणि मग तिनेच ब्रेकफास्ट करायला घेतला. मी फक्त छोटे छोटे आतमधून क्लिप घेत होती तिच्या, ती जे करत होती ते. तर ती आज तिच्या स्टाईलमध्ये उपमा बनवणार आहे. थोड्या वेगळ्या प्रकारचा उपमा आहे आणि मला खूप आवडला, मुलींना पण आवडला, आदितीच्या बाबाला पण खूप आवडला. त्याच्यामुळे ना ती रेसिपी मी शिकून घेतली तिच्याकडनं. नेक्स्ट टाईमला ती तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि इथं उपमा झाला होता तयार. तिकडे दादांना सँडविच बनवत होते मुलींसाठी, तर त्यांनी सँडविच बनवले, तिने उपमा वगैरे बनवून घेतला आणि मग थोडं थोडं उपमा आणि थोडं सँडविच असं आम्ही खाणार आहे. आणि तिने ना उपम्याबरोबर एक चटणी बनवली होती, खूप छान झाली होती चटणी पण. माझी ओनर आहे, कन्नड ओनर होती बँगलोरला जेव्हा मी राहायची तेव्हा, तर ती पण छान उपमा बनवायची आणि त्या उपम्याबरोबर अशीच एक चटणी बनवायची, सेम टेस्ट माझ्या मैत्रिणीने बनवलेली होती. तर उपमा तुम्ही बघू शकता थोडा वेगळा दिसत आहे आणि टेस्ट पण थोडी वेगळी आहे याची, खूप छान लागतो लहान मुलांसाठी तर खूप भारी आहे. त्याच्याबरोबर चटणी आणि नंतर एक छोटंसं मस्त हेल्दी सँडविच. तर हे सर्व आम्ही नाश्ता वगैरे केला, जेवण पण तिच्याकडेच केलं आणि निघालो नंतर आम्ही दुपारी. आज पण म्हणत होते थांब थोड्या वेळ, पण आज अदितीचा आणि अन्वीचा क्लास असतो, त्याच्यामुळे मग मला निघावं लागलं. रात्रभर तिथंच होतो आम्ही, मस्त माझा आराम झाला तिथं. मी फक्त काहीच नाही केला, नुसता आराम केला. तर घरी आल्यानंतर थोडं आवरून घेतलं मी मुलींचं आणि माझं, आणि मग नंतर मी निघाले क्लाससाठी मुलींना घेऊन. तर बाहेर बाहेर तुम्ही वातावरण बघू शकता, पूर्ण जिकडे दिसेल तुम्हाला तिकडे बर्फच बर्फ आहे. अजून पण वातावरण जसंच तसंच आहे. आणि तुम्हाला बाहेर दिसत असेल, हा छोटासा रस्ता तुम्हाला दिसतो, बाकी सर्व शेतं आहे, शेतांमध्ये सर्व बर्फ वगैरे आहे. आणि हा एक मेन रस्ता आहे मोठ्या गाडीचा, फोर व्हीलरसाठी. आणि हा जो साईडचा रस्ता आहे तो चालण्यासाठी किंवा सायकलसाठी असा आहे. तर तुम्ही बघू शकाल की तो रस्ता पण आजूबाजूने पूर्ण बर्फ आहे, पण तो रस्ता त्यांनी क्लीन केलेला आहे.